मला
मला मला ना हे आलं.
हां रिलॅक्स वाटलं, जड वाटलं, कसं वाटलं?
रिलॅक्स वाटलं.
हां, बघा, रिलॅक्स वाटलंच पाहिजे असं नाही, कधी कधी जड पण वाटणार. सकाळी एक मुलगा होता, सारखा अस्वस्थ व्हायचा, कारण त्याचं मन अशांत होतं. एक मुलगा सारखा डोळे उघडं ठेवायचा, कारण त्याच्या शरीरामध्ये त्याचे विचार त्याला अस्वस्थ करत होते. अधिक कोणाला काही अनुभव आला का? एकशे सत्तावन्न प्रकारच्या संवेदना असतात. किती? आपण जसं साप पाहिल्यावर पोटात तो गोळा उमटतो, ती पण एक संवेदना आहे. तर आलं लक्षात?
डोकं जड वाटलं.
चांगली गोष्ट आहे ना. हे बघ, मनामध्ये जो ताण असतो, जो आपण दाबून ठेवलेला आहे, तर तो ताण कुठेतरी बाहेर पडायला पाहतो. मग तू काय करायला पाहिजे? सतत आपलं ध्यान करत राहायचं आणि तो डोकं जड पडेल, जड पडेल आणि कदाचित तीन दिवसानंतर ते निघून जाईल. You get the point? सर्व या लहान मुलांना एक दहा मिनटाचं ध्यान शिकवलं आणि त्यांचे अनुभवसुद्धा रेकॉर्ड केले, ते मी सोबत जोडतच आहोत. मला महत्त्वाचा संदेश असा की मा मी माझं आयुष्याच्या ध्यानासाठी अर्पण केलं आणि याच्यावर खूप मोठं माझं सतत वाचन लिखाण चालू असतं. काय होतं की आपण ध्यानापेक्षा ध्यानाची भांडणं जास्त करतो. जगात पंचवीस तीस प्रकारचे ध्यान आहे, सर्व ध्यान चांगले आहेत. एका माणसाची पूर्ण पाठबीट तुटली शंभर ठिकाणी, अमेरिकेतला कोणी जॉन डॉन, तर डॉक्टर बोलले तो आता जीवनातनं पूर्ण गेला. तोने मला गोळी घ्यायची नाही आणि एकही काही करायचं नाही. त्याने काय केलं, स्वयंसूचना ध्यान केलं की माझी पाठ दुखत नाही, माझी पाठ चांगली झाली, माझे हाडं जुळत आहेत, स्वयंसूचना. आणि तीन महिन्यात तो चालू लागला. किती? तीन महिन्यात. तसं आपण काय तो माझी पाठ दुखते, माझं असं होते, माझं तसं होते, तर त्याच्या इच्छिता.
छान वाटलं, शांत वाटलं थोडंसं.
Okay okay.
खूप थोडंसं.
काय करा तुम्ही आता अनायासे प्रशासक म्हणून ह्या मुलींकडून, या सर्वांकडून ध्यान करून घ्यायचं.
घे.